जंच्या माध्यमातून हा कार्यक्रम होत आहे जे एक सर्विसलाइन नेते जे associative चे अध्यक्ष त्यांचे सर्व पदाधिकारी सर्व माजी सैनिक वीर माता तर आपण 26 जुलै हा विजय दिन साजरा करतोय त्याबरोबर त्यांच्या वळ हा विजय दिन आपण साजरा करू ते जवळजवळ 527 कुटुंबांमध्ये आयोजित करीत शहीद

विजय दिन कसा साजरा करतो तर ज्या जवानांच्या मार्फत मायनस चाळीस एकेचाळीस डिग्री मध्ये ते अचानक झालेला हल्ला त्या हल्ल्याला चोख प्रतिउत्तर या आपल्या भारतीय सैनिकांनी दिलं आणि म्हणून विशेष म्हणून विशेष दिन म्हणून आपण आज साजरा करतो आणि अशा पद्धतीच्या या विजय दिनाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांनाच या ठिकाणी शुभेच्छा देतो

देश प्रेमावर आपण ज्या पद्धतीने सर्वसामान्य लोकांना सुद्धा एक प्रकारचं देश प्रेम असत पण जे एक शिस्त हे जे सैनिकात असतील आता सैनिकांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आग्नेच्या बाबतीत आपल्याला बरस काही बोलता येईल म्हणजे आपण सगळ्यांनी कमीत कमी आता मला वाटतं पहिला तर तेवीस वर्षाचा मांड त्याच्यानंतर तो एकवीस एकवीस वर आला परत अठरा आला आणि आता परत सतरा वर आलेला अशा पद्धतीच ज्यांनी एवढ्या प्रदीर्घ काळात आपल्या सैनिक देशासाठी काम करायचं आणि देश प्रेम जागृत ठेवायचं तर त्या या निमित्तानं आगरी आगरीच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत नाही ही तर देशाची शोकांतिका असं ज्या पद्धतीनं आज आपण या निमित्तानं कारगिल दिन साजरा केला त्या कारगिल दिनाच्या मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद जय भारत